नमस्कार, RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स. हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. हिंदूंच्या धार्मिक सणांच्या वेळी अतिक्रमणावर कारवाई, भाजप शिवसेनेचे मोहिमेला समर्थन की विरोध, प्रश्न अनुत्तरित. अमरावतीच्या महिला कॉन्स्टेबल हत्या प्रकरणात पती ताब्यात, पोटच्या दोन चिमुकल्यांचा प्रश्न मात्र अनुत्तरित. पत्रकार संपादकांवरचा हल्ला एसपींनी घेतला गंभीरतेने, प्रकरणाची सखोल चौकशी करू, दिले आश्वासन. काटेपूर्णा आणि वान धरणात 50% पेक्षा जास्त पाणीसाठा, जलवाहिन्यांचे लिकेज टाळणे गरजेचे. तापमानातील चढउताराने रुग्णांची संख्या वाढली, पावसाची सर्वांना प्रतीक्षा, उकाड्याने नागरिक हैराण. आता सविस्तर बातम्या. अतिक्रमण विरोधात समर्थनार्थ शिवसेना आणि काँग्रेसने काहीतरी भूमिका शुक्रवारी घेतली होती, पण या विषयावर कुठलीच भूमिका वंचित आणि मुख्य म्हणजे भाजपाने घेतली नाही. ज्या प्रकारे गरिबांच्या उदरनिर्वाहाचे साधन असलेल्या अतिक्रमणावर जेसीबी चालविला जातो, तसा तो बिल्डरांच्या अनधिकृत बांधकामावर चालेल काय, असा प्रश्न अनुत्तरित आहे. गेल्या 2 दिवसांपासून शहरातील Gandhi road, new cloth market road, Jain Mandir road यावरील शेकडो हातगाडींवर व्यवसाय करणाऱ्यांना पहिले महापालिकाने हुसकावले. आता हे काम शहर वाहतूक शाखा करत आहे. मुळात रस्त्यावर अतिक्रमण नको, वाहतूक सुरळीत असावी हे मान्य, पण ज्या हातगाडीवर व्यवसाय होतो त्या दुकानदाराच्या परिवाराचा विचार प्रशासन करेल काय? हॉकर झोनमध्ये व्यवसाय होत नाही ही जी व्यावसायिकांची ओरड आहे ती रास्त आहे. शहरातील सर्व अतिक्रमण काढले गेले काय, तर या प्रश्नांचे उत्तर नकारार्थी आहे. असे असताना राज्यातील सत्तारूढ भाजप आणि शिवसेना यांची या प्रकरणात कुठलीही भूमिका गेल्या 2 दिवसात जाहीर झाली नाही, तर वंचितची शहरात काही भूमिका शिल्लक नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे या राजकीय पक्षांचे या मोहिमेला समर्थन आहे की विरोध हे मात्र कोडेच ठरले आहे. हिंदूंच्या सणांच्या पूर्वीच अतिक्रमण हटाव मोहिमेला भाजप व शिंदेच्या शिवसेनेचे समर्थन आहे काय, असा प्रश्न व्यावसायिकांना पडला आहे. श्रावण महिन्यात ज्या पद्धतीने अतिक्रमण काढले गेले त्याच पद्धतीने इतर धार्मिक सणांच्या वेळी ते काढले जाईल अशी आशा सर्वच नागरिकांना काय आहे.
अमरावती शहराला हादरवून सोडणाऱ्या एका गंभीर घटनेत वडाळी परिसरातील गुरुकृपा कॉलनी महिला पोलीस कॉन्स्टेबल आशा राहुल घुले तायडे यांची त्यांच्याच घरात गळा चिरून हत्या करण्यात आली. फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात कर्तव्य बजावणाऱ्या आशा यांच्या निधनाने केवळ पोलीस दलातच नव्हे तर संपूर्ण अमरावती शहरात शोककळा पसरली आहे. मात्र या घटनेने सर्वात मोठा आघात त्यांच्या 13 वर्षाचा मुलगा आणि 8 वर्षाच्या मुलीवर झाला आहे. शुक्रवारी सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी आशा तायडे आजारी असल्याने घरी एकट्याच होत्या. त्यांचे पती जे SRPF मध्ये कॉन्स्टेबल आहेत, ते 8 वर्षाच्या मुलीला शिकवणीला सोडण्यासाठी बाहेर गेले होते. याच दरम्यान शाळेतून परतलेल्या शौर्यने दोन मुखवटेधारी व्यक्तींना घरातून पळून जाताना पाहिले. घरात प्रवेश करताच त्याला आपली आई रक्ताच्या थारोळ्यात निष्प्राण अवस्थेत दिसली. हा थरार पाहून शौर्य पुरता हादरून गेला. त्याने क्षणाचाही विलंब न लावता वरच्या मजल्यावर राहणाऱ्या भाडेकरूकडे धाव घेतली आणि वडिलांना मोबाईलवरून माहिती दिली. या कोवळ्या वयात शौर्यने पाहिलेलं हे भयानक दृश्य त्याच्या मनावर कायमचं कोरलं गेलं आहे. आपल्या आईला अशा अवस्थेत पाहिल्याचा आघात त्याच्या निरागस मनाला किती खोलवर दुखावून गेला असेल याची कल्पना करणेही कठीण आहे. आशा तायडे यांच्या मोठ्या बहिणीने फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार आशा आणि त्यांचे पती राहुल तायडे यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून वाद सुरू होते. यापूर्वीही त्यांच्या वादावरून फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात NC नोंदवण्यात आली होती. पोलिसांनी राहुल तायडे यांना तात्काळ अटक केली असून त्यांची चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे तायडे आणि घुले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आशा यांच्या मागे त्यांचा 13 वर्षाचा मुलगा शौर्य आणि 8 वर्षाची मुलगी अशी दोन लहान मुलं आहेत. आईच्या छत्रछायेविना ही दोन्ही मुलं आता एकटी पडली आहेत. ज्या वयात त्यांना आई वडिलांच्या प्रेमाची आणि मार्गदर्शनाची सर्वाधिक गरज असते, त्याच वयात त्यांच्यावर इतका मोठा आघात झाला आहे. शौर्य आणि त्याच्या धाकट्या बहिणीच्या भवितव्याचं काय? त्यांना आईचं प्रेम आणि वात्सल्य कोण देणार? त्यांच्या शिक्षणाचं आणि संगोपनाचं काय होणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे अजून अस्पष्ट आहेत. वरळी अड्डा तडीपार आरोपीच्या विरोधात बातम्या छापल्याचा राग डोक्यात ठेवून सुफा दैनिकाचे संपादक सज्जाद हुसेन आणि काहींवर आज सकाळी हल्ला झाला. या हल्ल्यात एक जण गंभीर जखमी असून काहींना किरकोळ मार आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच आमदार साजिद खान यांनी रुग्णालयाला भेट दिली.
शहरातील भाजी बाजार परिसरात आज सुफा दैनिकाचे संपादक सज्जाद हुसेन आणि त्यांच्या मुलावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात सज्जाद हुसेन आणि इतर काही जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दैनिक सुफा संपादक हाजी सज्जाद हुसेन, शहाजेब हुसेन, साहिल हुसेन आणि जोएब हुसेन हे जखमी झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार साजिद खान पठाण यांनी तात्काळ जिल्हा रुग्णालयात धाव घेऊन जखमींची विचारपूस केली. एका व्यक्तीची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली. इराणी झोपडपट्टीतील युवकांनी तलवार आणि पाईपने हल्ला केल्याची माहिती मिळाली आहे. सज्जाद हुसेन यांनी आपल्या दैनिकात वरळी अड्डा आणि इतर काही बातम्या प्रकाशित केल्यामुळे हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. हल्ला करणाऱ्यांमध्ये इराणी झोपडपट्टीतील काही तरुणांचा समावेश असून त्यांनी तलवार आणि लोखंडी पाईपने हल्ला केल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या हल्ल्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. या हल्ल्यामागे नेमके कोणते कारण आहे आणि हल्लेखोर कोण आहेत याचा पोलीस कसून शोध घेत आहेत. या हल्ल्यामागे जमिनीचा कुठला वाद तर नाही याचाही तपास पोलीस करत आहे.
के अंदर दैनिक सुफा में दो लोगों को जो पुलिस डिपार्टमेंट में तड़ी पार किया गया था, उसकी न्यूज हमारे पेपर में लगी हुई थी. वो न्यूज लगाने के बाद में रात में आके उन्हें रात में बाजार में गाली गलौज किया, जिसकी कंप्लेंट हमने सुबह में हमारे प्रतिनिधि चांद रिजवी ने जाके थाने में की. फिर उसको बुलाया गया, बुला के उसके ऊपर गाली गलौज की कलम लगा के उसको छोड़ दिया गया, क्योंकि इनके धंधे बाजार के अंदर वर्ली के भी है, बाजार के अंदर खंडनी वसूली की भी है, गांजा की भी है. जितने खोटे धंधे हो सकते हैं ये सारे ये ईरानी झोपड़पट्टी से ये लोग करते हैं. और इसके बाद में इन्होंने आज सुबह में फिर पेपर के ऑफिस में आके हमारे हम पे हमला कर दिया. और ये किसी के हाथ में कट्टा, किसी के हाथ में कुछ 6-7 लोग ये थे और ये इनकी दादागिरी बहुत ज्यादा बढ़ गई. ये हमला हमारे पे नहीं, ये दैनिक सुफा पे हमला है, ये मीडिया पे हमला है. हमारी सबसे अपील है कि इनको जो गुनहगार है इनका परमानेंट पुलिस को इंतजाम करे.
दैनिक सुफाचे संपादक आणि कर्मचारी यांच्यावर जो आज प्राणघातक हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही विविध संघटनांचे पदाधिकारी, पत्रकार संघटनेच्या कृती समितीचे पदाधिकारी यांनी आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्यावर आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी केलेली आहे आणि या घटनेचा आम्ही जाहीरपणे निषेध केलेला आहे. जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष शौकत अली मीर साहेब, बहुजन पत्रकार संघाचे जावेदभाई जकरिया आणि मी, आम्ही सर्व पदाधिकारी या सर्व घटनांचा जाहीरपणे निषेध करतो.
अकोला शहरासह मूर्तिजापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या महान येथील काटेपूर्णा प्रकल्पात गेल्या 8 दिवसात पाणी साठ्यात मोठी वाढ झाल्याने अकोला व मूर्तिजापूर शहराचा पाणी प्रश्न मिटला असल्याचे सांगण्यात येत आहे. काटेपूर्णा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून चांगला पाऊस पडत असल्याने काटेपूर्णा प्रकल्पाची पाणी पातळी 50.31% वाढ झाली आहे. काटेपूर्णा प्रकल्पात अकोला शहरासह मूर्तिजापूर पाणी पुरवठ्यासाठी 5 व्हॉल्व बसवण्यात आले आहे. यामधील 4 व्हॉल्व पूर्णतः पाणी खाली गेले असून एक व्हॉल्व उद्या सकाळपर्यंत पाण्याखाली जाणार असल्याची माहिती संबंधित विभागाने दिली. येणाऱ्या काळात नागरिकांचा तसेच शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न पूर्णतः निपटणार असल्याचा अंदाज पाटबंधारे विभागाने व्यक्तविला आहे. मध्यंतरी पावसाने ओढ दिल्यामुळे नागरिकांना चिंता वाटत होती, परंतु आता स्थिती सुधारली असल्याने समाधान व्यक्त केले जात आहे. काटेपूर्णा आणि वाण प्रकल्पात 50%च्या वर पाणीसाठा झाला आहे. त्यामुळे आता अकोलेकरांना यंदा तरी जिगावच्या पाण्याची गरज भासणार नाही. अकोलावरून मूर्तिजापूरकडे जाणाऱ्या रोडवरील दहिगाव जवळ रोडचे काम सुरू झाले आहे. या रोडच्या रुंदीकरणाच्या कामाचे खोदकाम करताना 64 खेडी पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन जेसीबीचं फावडं लागल्याने फुटली. त्यामुळे त्यातच लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली. सद्यस्थितीत पाईपलाईन दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. गेल्या काही दिवसात झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातील जलसाठ्यात समाधानकारक संचय झाला आहे, परंतु त्याचवेळी विविध कारणांमुळे जलवाहिनी फुटून पाण्याची नासाडी मोठ्या प्रमाणात होत आहे. खरे तर ज्या ठिकाणी जलवाहिनी फुटली तेथे दुरुस्ती ताबडतोब करणे आवश्यक आहे. त्याशिवाय पाण्याची नासाडी थांबणार नाही. मूर्तिजापूर रोडवर दहिगाव जवळ जलवाहिनी फुटल्यामुळे बरेच पाणी वाहून गेले. पाण्याचा अपव्यय होणार नाही याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. दरम्यान या जलवाहिनीवर पाणी सप्लाय असलेल्या गावांची 1-2 दिवस अडचण होणार असल्याची माहिती मिळाली आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में। पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। RRC network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. गोरक्षण रोडवरील VHB कॉलनीच्या मुख्य मार्गावर भव्य प्रांगणात विराजमान होणाऱ्या गोरक्षण रोडच्या राजाच्या आगमनासाठी मंडळाकडून जोरदार तयारी सुरू आहे. शुक्रवारी हिंदू रीतिरिवाजानुसार मंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राजाच्या आगमनासाठी रचलेल्या गीताचे अनावरणही करण्यात आले.
शहरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गेल्या वर्षापासून गोरक्षण रोडवरील VHB कॉलनीमध्ये मुख्य मार्गावर भव्य प्रांगणात गोरक्षण रोडच्या राजाची स्थापना केली जात आहे. गेल्या वर्षी मोठ्या उत्साहात सुरू झालेल्या या मंडळाने मोठ्या संख्येने भाविकांची मने जिंकली होती. यावर्षी गणेशोत्सव अधिक भव्य आणि दिव्य पद्धतीने साजरा करण्याची तयारी सुरू आहे आणि याचाच एक भाग म्हणून शुक्रवारी मंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी मुख्य अतिथी म्हणून माजी नगरसेवक बाळ टाले, अजय शर्मा, विजय इंगळे, खदान पोलीस ठाण्याचे निरीक्षक मनोज केदारे, स्वानंद कोंडोलीकर, अजय सेंगर उपस्थित होते. तसेच मार्गदर्शक म्हणून संजय शर्मा, सुधीर रांदड, मनोज बिसेन, सुनील कोराडिया, राम राठी, रवी चांडक, हरीश शर्मा, दिवाकर गावंडे, राजा होरे, गोलू खंडेलवाल, भरत शर्मा, पवन तिवारी उपस्थित होते. मंडळाचे प्रथमेश शर्मा, अनमोल बाछेर, अक्षय अग्रवाल, नरेंद्र अग्रवाल, मोहित खंडेलवाल, अमित खंडेलवाल, कृष्णा शर्मा, मधुर बिसेन, अभिलाष गाडे, यश बियानी, सौम्या शर्मा, समर्थ सोनोने, हिमांशू दोशी, आदित्य गावंडे, युवराज पाटील, अभिषेक चांडक, पावस सेंगर, आर्किटेक्ट शुभम शर्मा, पंडित श्रीकांतजी शर्मा, संजय मनखेर, डॉक्टर विजय शर्मा, प्रवीण इंगळे, राजेश शर्मा, निलेश पाहू, स्वप्नील दांडेल, संदीप जोशी, सिमरनजीत सिंह बाछेर, संकेत साबळे, मुकेश खंडेलवाल, प्राध्यापक डॉक्टर अभय पाटील, अनिल काकड, चेतन भगथरिया, आशिष सारडा, कल्पेश खंडेलवाल, मनन शहा, आकाश इंगळे, पूर्वेश शहा, निलेश शर्मा, भावेश हुशे, आयुष कटारिया आदी उपस्थित होते. याप्रसंगी भजन गायक गोपाल शर्मा उर्फ हारे यांच्या मधुर आवाजात संगीतबद्ध केलेल्या गीताचे अनावरणही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांचे मंडळाच्या वतीने प्रथमेश शर्मा यांनी आभार मानले. 3 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजून 2 मिनिटांनी अकोला जिल्ह्यासह नागरिकांना इंटरनॅशनल स्पेस सेंटर उघड्या डोळ्यांनी पाहता येईल, अशी माहिती ज्येष्ठ खगोल अभ्यासक प्रभाकर दौड यांनी RRC न्यूजशी बोलताना दिली आहे. उद्या रात्री 8 वाजून 2 मिनिटांनी नागरिकांना इंटरनॅशनल स्पेस स्टेशनचे मनमोहक दृश्य पाहायला मिळणार आहे. स्पेस स्टेशनचे वजन 430 क्विंटल असून त्याची निर्मिती मानवाने केली आहे. या स्पेस स्टेशनला आंतरराष्ट्रीय अभ्यास केंद्र म्हणून सुद्धा ओळखले जाते. नागरिकांना पश्चिमेला मंगळ ग्रहापासून तर दक्षिणेला चंद्राच्या जवळ पोहोचलेलं स्टेशन सध्या डोळ्यांनी पाहता येईल, अशी माहिती सुद्धा प्रभाकर दौड यांनी दिली आहे. सुंदर नजारा अनुभवता येईल असे ते म्हणाले.
चंद्र, सूर्य, ग्रह, तारे इत्यादी वस्तूंनी नटलेले आपले आकाश अधूनमधून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या घटना दर्शवून आनंद देत असते. 2 ऑगस्ट ला खग्रास सूर्यग्रहण आणि 6 तास जग अंधारात बुडणार हे वृत्त प्रत्यक्षात आजचं नसून 2027मध्ये होणारी ही घटना आपल्याला त्या ठिकाणी काही भागात खग्रास अवस्थेत तर आपल्या भारतात मात्र खंडग्रास अवस्थेत हे ग्रहण पुढील 2 वर्षानंतर पाहता येईल. परंतु उद्या दिनांक 3 ऑगस्टला रात्री 8 वाजून 2 मिनिटांनी आपल्याला इंटरनॅशनल स्पेस स्टेशन, जी जगात सगळ्यात महाग असलेली वस्तू आणि मानवनिर्मित एक सर्वसाधारण 430 टन वजनाचं हे एक आंतरराष्ट्रीय अभ्यास केंद्र आपल्याला साध्या डोळ्यांनी फिरत्या चांदणीच्या स्वरूपात पाहता येईल. तर 8 वाजून 2 मिनिटांपासून पश्चिमेला मंगळ ग्रहापासून ते सुरू होत असून दक्षिणेकडे चंद्राच्या बाजूला सरकलेलं आपल्याला साध्या डोळ्यांनी पाहता येईल. असं हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन, ज्यामध्ये भारतीय मूळवंशाच्या सुनीता विल्यम्स 9.5 महिने आणि नुकतेच आपल्या इस्रोचे अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे सुद्धा विविध प्रकारचे 60 प्रयोग त्यांनी करून आपल्या पृथ्वीवर परत आलेले आहेत. या घटनेचा आपण सर्वांनी मनसोक्त आनंद घेण्यात यावा असं विश्वभारतीच्या वतीने कळवण्यात येत आहे.
माईकवर बोलायची भीती वाटते, बोलणे सुचत नाही, स्टेजवर गेल्यानंतर हातपाय थरथरतात, काय बोलावे कळत नाही, लोक हसतील म्हणून आत्मविश्वास कमी होतो. हे सर्व आपल्यासोबत घडत असेल तर सार्थक वक्तृत्व अकॅडमीचा कोर्स खास तुमच्यासाठी आहे. सार्थक अकॅडमी 15 दिवसात तुम्हाला भाषण कसे द्यायचे याचे प्रशिक्षण देणार आहे. वक्तृत्व कसे असावे, वादविवाद कसे करावे, प्रभावीपणे कविता कशा सादर कराव्यात, सामाजिक व्याख्याने करताना कोणती खबरदारी घ्यावी, प्रभावी राजकीय भाषण कसे करावे, सूत्रसंचालन कसे करावे, मुलाखतीसाठी तयारी कशी करावी, भाषणाची स्क्रिप्ट कशी बनवावी, अशा प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी व विविध प्रात्यक्षिकांद्वारे वक्तृत्व कला विकसित करण्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. तज्ज्ञांचे मार्गदर्शन, परिपूर्ण माहिती पुस्तिका, प्रमाणपत्र आणि भेटवस्तू मिळेल. यासाठी कट्यारमल बिछायत केंद्र, रामदासपेठ, अकोला येथे संस्था संचालक तथा युवा प्रबोधनकार विशाल लक्ष्मण नंदागवळी 9822480764, आदित्य बावनगडे 9834012268, नागसेन अंभोरे 9359987615, सिद्धार्थ ओवे 9834998447 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन केले आहे.
माझं नाव वर्षा इंगोले. मी सार्थक वक्तृत्व अकॅडमीची मागच्या बॅचची विद्यार्थिनी होती. मला सार्थक वक्तृत्व अकॅडमी लावायला माझ्या सरांनी सांगितलं होतं. जेव्हा मी शाळेमध्ये कोणत्याही कार्यक्रमामध्ये भाग घेत होती तेव्हा माझ्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी गोष्ट होती ती कमी जाणवत होती, ती आत्मविश्वासाची. तर मग सरांनी सांगितलं की तू सरांशी भेट आणि सरांचं मार्गदर्शन घे. तर मी सरांशी भेटले आणि सरांनी मला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. सरांनी सांगितलं की तू अकॅडमी लाव आणि त्याच्यानंतर तुला जे बदल जाणवतील ते तुला तुझ्या पुढील आयुष्यासाठी खूप कामात येतील. तर त्याच्यासाठी मी सरांशी भेटले आणि अकॅडमी लावली आणि त्याच्यानंतर मला माझ्यामध्ये खूप सकारात्मक बदल जाणवले. आता मी स्वतःहून स्टेजवर जाते, प्रत्येक गोष्टीमध्ये भाग घेते आणि तेही खूप आत्मविश्वासाने. आणि मला असं वाटतं त्यामुळे तुम्ही सर्वांनी सुद्धा सार्थक वक्तृत्व अकॅडमी एकदा तरी नक्कीच लावायला पाहिजे.
नमस्कार, मी श्री शिवाजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचा विद्यार्थी. तर कॉलेजमध्ये जेव्हा प्रोग्राम वगैरे व्हायचे, भाषण वगैरे द्यायचे, जे पाहुणे यायचे त्यांना पण असं वाटायचं की बा आपण बी कुठेतरी स्टेजवर गेलं पाहिजे, काहीतरी बोललं पाहिजे. पण मग जेव्हा मी इथं 2 महिन्या अगोदर आलो तेव्हा माझ्या मनात अनेक प्रश्न होते की सार्थक वक्तृत्व अकॅडमीमध्ये काय शिकवत असतील, भाषण वगैरे देणं बस एवढंच असेल. पण इथं आल्यानंतर माझ्या मनातले सर्व प्रश्न हे दूर झाले. कारण इथं आल्यावर फक्त भाषणच नाही तर आत्मविश्वास व संवाद कौशल्य, वक्तृत्व कौशल्य हे सुद्धा वाढत गेलं. आणि आता म्हणजे जे बाहेरचे प्रोग्राम होतात तिथं पण मी जाऊन सहजपणे बोलू शकतो आणि त्या बोलल्यामुळे माझा कॉन्फिडन्स खूप वाढला. आणि इथं पण खूप चांगल्या प्रकारे शिकवलं गेलं. उभं कसं राहायचं, कसं बोलायचं, कोणत्या लँग्वेजमध्ये बोलायचं, राजकीय कार्यक्रमात कसं बोलायचं, सामाजिक कार्यक्रमामध्ये कसं बोलायचं, हे सर्व इथं आल्यावर मला शिकवलं. आणि माझ्यामध्ये जे बदल घडून आले, तुम्हाला जर तुमच्यामध्ये ते बदल घडून आणायचे असतील तर एकदा सार्थक वक्तृत्व अकॅडमी इथे नक्की भेट द्या. धन्यवाद.
सार्थक वक्तृत्व अकॅडमीमध्ये आल्याच्या नंतर माझ्यामध्ये आत्मविश्वास हा नाहीसा झालेला होता. आत्मविश्वासाची गोष्ट माझ्यामध्ये नव्हतीच आणि सार्थक वक्तृत्व अकॅडमी जॉईन केल्याच्या नंतर मी कुठेही कधीही हजारो लोकांसमोर व्याख्यान करू शकतो, भाषण देऊ शकतो आणि केवळ हे सार्थक वक्तृत्व अकॅडमीमुळे झालं. आणि सार्थक वक्तृत्व अकॅडमीचे संचालक विशाल नंदागवळी सर यांनी आम्हाला 15 दिवसामध्ये चांगलं परिपूर्ण प्रशिक्षण या ठिकाणी दिलं आहे, चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी दिलेलं आहे आणि सरांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी साक्षी तायडी, सार्थक वक्तृत्व अकॅडमीची विद्यार्थिनी. आपल्या सर्वांना माहीतच असते की बोलायचं कसं, आपण बोलत कसं असतो, पण नेमकं बोलायचं काय आणि कुठं आणि कसं हे जर कोणी शिकवलं असेल तर ते फक्त मला सार्थक वक्तृत्व अकॅडमी आणि विशाल नंदागवळी सरांनी. तर माझ्यामते मला जर कुठं पण बोलताना जर काही वाटत असेल तर तो माझा आत्मविश्वास. मला माझा कॉन्फिडन्स हा खूप कमी प्रमाणात वाटायचा आणि तो माझा कॉन्फिडन्स हा कोणी वाढवला असेल तर ते म्हणजे विशाल नंदागवळी सरांनी. मी कुठे पण जाताना मला असं खालीपणा वाटायचा की नाही, मला बोलता येत नाही, पण जेव्हापासनं मी अकॅडमी जॉईन केली तेव्हा मला कळालं नाही, मी कमी नाही आहे, तर मला फक्त आणखीन काही माझ्यामध्ये बदल करण्याची जरूरत आहे. तर माझ्यामध्ये हे बदल घडवण्याचं काम नंदागवळी सरांनी केलं. तर माझ्या मते तुम्ही पण एक वेळा सार्थक वक्तृत्व अकॅडमीला भेट द्या आणि आपल्या बोलण्यामध्ये जर तुम्हाला बदल करायचे असतील तर नक्कीच ही अकॅडमी तुम्हाला मदत करेल. धन्यवाद.
नमस्कार, मी विशाल लक्ष्मण नंदागवळी, संचालक, सार्थक वक्तृत्व अकॅडमी, अकोला. मित्र हो, तुम्हाला देखील स्टेजवर गेल्यानंतर माईकसमोर बोलायची भीती वाटत आहे? तुम्हीही आपली संधी फक्त बोलण्यामुळं इतर कुणा लोकांना दिलेली आहे? किंवा मग मी बोलल्यानंतर लोक हसतील काय किंवा माझं काही चुकेल काय या न्यूनगंडापायी तुम्ही आता बोलणं सोडून दिलं आहे आणि म्हणून आपण आपल्या क्षेत्रामध्ये यशस्वी होत नाही आहात. असं जर आपल्यासोबत घडत असेल तर आता आपल्यासाठी आनंदाची बाब म्हणजे अकोल्यामध्ये एकमेव असणारी सार्थक वक्तृत्व अकॅडमी. हा 15 दिवसाचा परिपूर्ण कोर्स आम्ही फक्त तुमच्यासाठी डिझाईन केलेला आहे. आता या ठिकाणी निर्भीडपणे कसं बोलायचं, निवेदन कसं करायचं, वक्तृत्व, वादविवाद, काव्यवाचन या स्पर्धांमध्ये यश कसं मिळवायचं, सामाजिक व्याख्यानं आणि राजकीय भाषणं कशी गाजवायची, या सर्वांचं तंतोतंत शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि साध्या सोप्या भाषेमध्ये शिकवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून आपलाही आत्मविश्वास खचला असेल तर आज त्वरा करा आणि आमच्या अकॅडमीला भेट द्या, ज्या ठिकाणी आम्ही नक्कीच या 15 दिवसामध्ये तुम्हाला निर्भीड पद्धतीने बोलणे शिकवणार आहोत. त्याकरिता नक्की अवश्य भेट द्या. सार्थक वक्तृत्व अकॅडमी, भाषण कला प्रशिक्षण केंद्र, रामदास पेठ, अकोला. धन्यवाद.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में। पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। RRC network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. खडकी येथील मुख्य रस्त्यावर शनिवारी सकाळी मालवाहू ट्रक विजेच्या तारांना धडकला. यामुळे शॉर्ट सर्किट होऊन घटनास्थळी ठिणग्या उडाल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. खडकीजवळ विद्युत तारांनी स्पर्श करत मोठे शॉर्ट सर्किट झाले. ट्रक चालकाचाही मोठ्या अपघातातून थोडक्यात बचाव झाला. मात्र विजेच्या तारांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. परिसरात काही वेळ वीज पुरवठा खंडित झाला होता. घटनेची माहिती मिळताच महावितरणचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. विजेच्या तारांची तपासणी करून दुरुस्तीचे काम सुरू केले. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांत अस्वस्थता निर्माण झाली असून अशा अपघातांपासून बचावासाठी रस्त्यावरील विजेच्या तारांची उंची वाढवण्याची आणि वाहतुकीवर अधिक नियंत्रण ठेवण्याची मागणी होत आहे. उंच वाहने विद्युत तारांना स्पर्श करून जातात, त्यामुळे एखादी दुर्घटना नाकारता येत नाही. त्यामुळे आतापासून सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे.
अकोला जिल्हा व आसपासच्या भागातून मोठ्या संख्येने रुग्ण उपचारासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे दाखल होत आहेत. विशेषतः पावसाळ्यात सर्दी, खोकला, ताप, विषमज्वर यासारख्या आजारांनी त्रस्त रुग्णांची संख्या लक्षणीयरित्या वाढली आहे. परिणामी रुग्णालयात मोठी गर्दी होत असून औषध वाटप विभागात लांबच लांब रांगा लागल्या आहेत. सध्या औषध वितरणासाठी रुग्णालयात दिव्यांग, पुरुष, महिला आणि कर्मचारी अशा चार वेगवेगळ्या खिडक्या कार्यरत आहेत. मात्र या मर्यादित खिडक्यांमुळे रुग्णांना औषधे मिळवण्यासाठी तासनतास रांगेत उभं राहावं लागत आहे. वयोवृद्ध महिला आणि लहान मुलांचे नातेवाईक यामुळे त्रस्त झाले आहेत. वाढत्या गर्दीमुळे वादावादीच्या घटना घडत असून रुग्णसेवेवर त्याचा प्रतिकूल परिणाम होत असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. पावसाळ्यात साथीचे रोग पसरत असल्याने जीएमसीमध्ये दररोज शेकडो रुग्णांची नोंद होत आहे. उपचारानंतर डॉक्टरांनी लिहून दिलेली औषधं घेण्यासाठी रुग्णालयाच्या औषध वितरण केंद्रावर मोठी गर्दी होत असून व्यवस्थापन पुरेसे न झाल्याची तक्रार नागरिक करत आहे. या पार्श्वभूमीवर रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी औषध वितरण खिडक्या वाढवून द्याव्यात अशी मागणी केली आहे. प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष देऊन उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे. वेळेवर औषध न मिळाल्यामुळे रुग्णांची स्थिती अधिक बिघडण्याची भीती नागरिक व्यक्त करत आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर. हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. हिंदूंच्या धार्मिक सणांच्या वेळी अतिक्रमणावर कारवाई, भाजप शिवसेनेचे मोहिमेला समर्थन की विरोध, प्रश्न अनुत्तरित. अमरावतीच्या महिला कॉन्स्टेबल हत्या प्रकरणात पती ताब्यात, पोटच्या दोन चिमुकल्यांचा प्रश्न मात्र अनुत्तरित. पत्रकार संपादकांवरचा हल्ला एसपींनी घेतला गंभीरतेने, प्रकरणाची सखोल चौकशी करू, दिले आश्वासन. काटेपूर्णा आणि वान धरणात 50% पेक्षा जास्त पाणीसाठा, जलवाहिन्यांचे लिकेज टाळणे गरजेचे. तापमानातील चढउताराने रुग्णांची संख्या वाढली, पावसाची सर्वांना प्रतीक्षा, उकाड्याने नागरिक हैराण. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,33,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नव्या बातमीपत्रात. तोवर नमस्कार.